राज्यसभेच्या 56 जागांची निवडणूक होणार आहे 15 राज्यांमध्ये आणि ही निवडणूक येत्या 27 फेब्रुवारीला पार पडणार आहे आणि त्याच दिवशी या संदर्भात जो आहे तो निकाल लागणार आहे. या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. त्यानंतरची दुसरी बातमी आहे ती म्हणजे येत्या 8 दिवसात देशात CAA कायदा लागू होईल असं विधान जे आहे ते भाजपच्या एका मंत्र्यांनी केलेलं आहे, केंद्रीय मंत्री आहेत, त्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. या संदर्भात सुद्धा आपण या लाईव्हमध्ये जाणून घेऊ. त्यानंतरची तिसरी बातमी आहे ती म्हणजे मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारने अधिसूचना काढल्यानंतर आता ओबीसी समाज जो आहे तो कुठेतरी आक्रमक व्हायला पाहायला मिळते आणि त्या संदर्भातच छगन भुजबळ जे ओबीसी नेते आहेत आणि राज्य मंत्री आहेत त्यांनी ओबीसींची एल्गार यात्रा काढू असा एक थेट इशारा दिलेला आहे. या संदर्भात सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्यानंतरची चौथी बातमी आहे अर्थातच राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रता प्रकरणी जी सुनावणी सध्या अध्यक्षांच्या दालनात सुरू आहे आणि या संदर्भात आता सर्वोच्च न्यायालयाने 15 फेब्रुवारीला अंतिम निकाल द्या अशी तारीख जी आहे ती वाढून दिलेली आहे. खरं तर 15 दिवस या सुनावणीला मिळणार आहेत, त्यामुळे 15 फेब्रुवारीला या संदर्भात निकाल येईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. आणि पाचवी बातमी आहे ती म्हणजे ग्रीन हायड्रोजन संबंधात जे आहे संदर्भात राज्य सरकारने आज तब्बल 2,76,000 कोटीचे विक्रमी करार केलेले आहेत. या संदर्भात सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. याच बातम्या आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे राज्यसभा निवडणुकींचं बिगुल वाजलेलं आहे. खरं तर महाराष्ट्रासह राज्यातील देशातील 15 राज्यात ही राज्यसभेची निवडणूक होणार आहे आणि एकूण 56 जागांसाठी जी आहे ती ही निवडणूक पार पडणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं आज या संदर्भात अधिकृत तारीख जाहीर करण्यात आली आणि ही निवडणूक जी होणार आहे ती 27 फेब्रुवारीला होणार आहे आणि त्याच दिवशी या निवडणुकीचा निकालसुद्धा जाहीर होणार आहे. खरं तर देशभरात लोकसभा या निवडणुकींचा माहोल पाहायला आपल्याला मिळत आहे. एप्रिलमध्ये लोकसभा निवडणूक होऊ शकतात असं सुद्धा गेल्या आठवड्यात केंद्रीय निवडणूक आयोगाकडून एक पत्र जे आलं होतं त्याच्यामध्ये 16 एप्रिल अशी तारीख सांगण्यात आली होती, परंतु त्यानंतर आयोगाने सांगितलं की हे आमच्या कामकाजासाठी ही पत्राची तारीख आहे, परंतु कुठेतरी त्यातूनच असा इशारा मिळाला होता किंवा असं समजलं जात होतं की एप्रिल महिन्यात ज्या आहेत त्या लोकसभेच्या निवडणूक लागणार आहे, परंतु आज ज्या राज्यसभेच्या निवडणूक पार पडणार आहेत त्याचा संदर्भात निवडणूक आयोगाकडनं आज खुलासा करण्यात आला आणि 27 फेब्रुवारीला ही निवडणूक पार पडणार आहे. देशभरातील 15 राज्यांमध्ये ही निवडणूक असणार आहे. खरं तर आपण बघितलं तर राज्यसभेचे जे खासदार असतात ते रिटायर होत असतात, म्हणजेच जो त्यांचा कालावधी असतो खासदारकीचा तो 6 वर्षाचा असतो आणि त्या संदर्भात आता ही निवडणूक जी आहे ती येत्या 27 फेब्रुवारीला होणार आहे. 13 जे 15पैकी जे 13 राज्य आहेत त्यातील 50 राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ हा येत्या 2 एप्रिलला संपत आहे. तर त्या 15पैकी जे 2 राज्य आहेत त्यांच्या त्या राज्यातील सदस्यांचा कार्यकाळ जो आहे तो 3 एप्रिलला समाप्त होणार आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर जे आहे ते केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्यसभेच्या ज्या निवडणूक होणार आहे, ज्या 56 जागांसाठी ही निवडणूक जाहीर केलेली आहे. आपण जर बघितलं तर त्या 56 मधले जे 6 खासदार आहेत ते महाराष्ट्रातले आहेत आणि त्या खासदारांमध्ये आपण बघितलं तर काँग्रेसकडनं जे आहेत ते ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर हे खासदार राहिलेले आहेत. ते आता या रिटायर होणार आहेत. त्यानंतर राष्ट्रवादीच्या वंदना चव्हाण ज्या की शरद पवार गटात आहेत त्यासुद्धा या 6 खासदारांमध्ये आहेत. त्यानंतर प्रकाश जावडेकर जे भाजपचे मंत्री आहेत आणि खरं तर मराठी चेहरा आहे. त्यानंतर जे आहे ते मुरलीधरन हे सुद्धा भाजपचे राज्यसभेचे खासदार आहे. त्यानंतर नारायण राणे जे भाजपमध्ये आहेत आणि अनिल देसाई जे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आहेत. आपण जर एकंदरीतच बघितलं तर या 6 पैकी ज्या जागा आहेत त्यामधले 3 खासदार हे भाजपचे आहेत आणि 3 खासदार वेगवेगळ्या पक्षाचे आहेत. परंतु एकंदरीतच हे तिन्ही खासदार जे आहेत ते राज्यात असणाऱ्या महाविकास आघाडीचे आहे, या घटक पक्षातले आहेत. खरं तर अजित पवार गट फुटल्यानंतर आणि राष्ट्रवादीतून अजित पवार गट बाहेर पडल्यानंतर आणि शिवसेनेतून एकनाथ शिंदे बाहेर पडल्यानंतर आता हे या गटाला सुद्धा हे गट सुद्धा ज्या या जागांवरती दावा करू शकतात. एकंदरीतच आता भाजपकडनं या संदर्भात ज्या आहेत त्या कोणत्या जागा लढवल्या जातात या 6 पैकी आणि हे 6 उमेदवार जे आहेत त्यांना पुन्हा एकदा राज्यसभेवर जाण्याची संधी मिळते का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. त्यामुळे भाजपकडचे जरी आत्ता सध्या 3 खासदार असले तरी या 6 पैकी नेमकी कोणत्या पक्षाला किती जागा मिळतात, शिंदे गटाला किंवा अजित पवार गटाला, आणि महाविकास आघाडीकडून कशा जागा लढवल्या जातात हे सुद्धा येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. कारण अगदी कमी कालावधी राहिलेला आहे, एक महिन्याचा जो कालावधी आहे तो या संदर्भात राहिलेला आहे आणि 15 फेब्रुवारीपासून जे आहे ती अर्ज भरण्याची तारीख जाहीर सुरू होणार आहे. त्यामुळे येत्या 15 दिवसात या जागावरती नेमकी कोणता उमेदवार कोणता पक्ष देतो आणि त्यानंतर संख्याबळ नेमकी कसं असणार आहे. खरं तर महाविकास आघाडीचं सरकार कोसळल्यानंतर एकनाथ शिंदेचं सरकार स्थापन झालं, त्यानंतर अजित पवार गटसुद्धा सत्तेत सहभागी झालं. त्यामुळे अर्थातच जे महायुतीकडे या संदर्भात जे आहे ते आमदारांचं संख्याबळ जास्त असल्यामुळे राज्यसभेवरती जे आहेत त्या निवडणुकीमध्ये अर्थातच जे भाजप आणि महायुती अशी खासदारांची संख्या मोठ्या प्रमाणात निवडून येऊ शकते. परंतु आपण जर बघितलं तर महाविकास आघाडीसुद्धा या संदर्भात तिन्ही गट मिळून योग्य तो उमेदवार देतील आणि या जागा लढवतील. परंतु आता या महाविकास आघाडी आणि महायुतीमधून नेमके कोणते उमेदवार हे जागा लढवणार आणि पुन्हा हेच 6 उमेदवार या संदर्भात निवडणूक लढवतील का हे सुद्धा पाहावं लागेल. खरं तर यातले जे आहेत ते नारायण राणे हे केंद्रीय कॅबिनेट मंत्री आहेत, त्याचप्रमाणे प्रकाश जावडेकर सुद्धा मंत्री राहिलेले आहेत. त्यामुळे या दोन नेत्यांना भाजप संधी देतं का हे सुद्धा पाहावं लागेल. त्याचप्रमाणे शरद पवार गटाकडून जे आहेत त्या वंदना चव्हाण या गेली बरेच टर्म जे आहेत त्या राज्यसभेवर खासदार राहिलेले आहेत. ठाकरे गटाचे अनिल देसाई सुद्धा बरेच टर्म जे आहेत ते राज्यसभेवरती खासदार राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे काँग्रेस पुन्हा एकदा ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर यांना संधी देतं का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. दरम्यान या संदर्भात या बातमी याच्यावरती आपलं लक्ष असणारच आहे, कारण राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाची नेमकी बाजू लागते हे आपल्याला पाहावं लागणार आहे.